ठाणे जिल्ह्याचे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी सातत्याने आवाहन केलेलं आहे की ठाणे जिल्ह्यामध्ये अंमली पदार्थ किंवा नशेचे जे पदार्थ आहेत त्याच्यावरती बंदी आणावी. कुठे जर असा व्यवसाय होत असेल तर त्यांच्यावरती धडक कारवाई करावी आणि गुन्हेगारांना कारावास भोगायला हवा. असे असताना देखील अनेक ठिकाणी उल्हासनगर पासून अंबरनाथ म्हणा, बदलापूर म्हणा किंवा डोंबिवली म्हणा, इथे अनेकदा असे आरोपी पकडले जातात, त्यांना त्यांच्यावर दंडात्मक कारवाई होते, परंतु पुढे काय? अशातच काल डोंबिवली येथील एका पॉश एरियामध्ये तीन जण अंमली पदार्थाचा व्यवसाय करत होते. तेथील घर भाड्याने घेऊन, फ्लॅट भाड्यावर घेऊन त्यांनी तिथं तो व्यवसाय सुरू केला होता. याची माहिती मिळताच कल्याणचे उपायुक्त अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या पथकाने धाड घालून तेथील आरोपी पकडले. महत्वाची बाब यामध्ये ही आहे की त्यामध्ये त्यांच्याकडून दोन करोडपेक्षा जास्त किमतीचा अंमली पदार्थ पकडला गेलेला आहे. ही अत्यंत भयानक बाब आहे. एका पॉश व्यक्ती एका पॉश एरियामध्ये जाऊन अशा प्रकारचा व्यवसाय करत असेल तर ते खेड्यापाड्यात म्हणा किंवा स्लम एरियामध्ये किती व्यवसाय करत असतील. आता त्यामधील अजून दोन तीन जण हे आरोपी फरार आहेत, त्यांचा त्यांच्यावर लवकर धरपकड होणार आहे. परंतु हा जो व्यवसाय फळत फुलत आहे याला कारणीभूत कोण आहे, याला पाठिंबा कोण देत आहे, हे देखील महत्वाचं आहे. अतुल झेंडे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले कशा प्रकारे या आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे.
त्यानंतर जी काल रात्रीची जी मोठी कारवाई आहे, मानपाडा पोलीस स्टेशनचे सिनियर पी I आपले संदीपान शिंदे आणि त्यांच्या पूर्ण टीमला एक गोपनीय माहिती मिळाली होती की एक लो खोनी पलावा परिसरामध्ये एका बिल्डिंगमध्ये एका फ्लॅटमध्ये काही संशयास्पद लोकं राहत आहेत आणि त्या ठिकाणच्या काही संशयास्पद हालचाली आहेत. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनचे पी आय चोपडे, त्यांचे A P I Kalkonda Patil, P I Gund आणि त्यांच्या सर्व टीमने त्या ठिकाणी रात्री जाऊन सर्च केला असता लेट नाईट. त्या ठिकाणी आपल्याला तीन आरोपी त्या ठिकाणी त्या फ्लॅटमध्ये मिळाले आणि पूर्ण फ्लॅटचीच पूर्ण झडती घेतली असता त्या ठिकाणी आपल्याला एम डी साधारणपणे एकोणीसशे ग्रॅमपेक्षाही जास्त एम डी ते मिळालेलं आहे आणि त्याची किंमत दोन कोटीपेक्षाही जास्त आहे. तर त्या सदर गुन्ह्यामध्ये आत्तापर्यंत आपण तीन जणांना, त्यामध्ये एक महिला आहे आणि दोन पुरुष आहेत, त्यांना ताब्यात घेतलं, त्यांना अटक केलेली आहे. आणि याच्या या सदर गुन्ह्यामध्ये इतरही आरोपी असण्याची शक्यता असल्याने आमच्या दोन टीम ज्या आहेत त्या इतर आरोपीच्या मागावरती आहेत आणि त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला या गुन्ह्यामध्ये लीड मिळू शकते आणि त्या अनुषंगाने आमच्या दोन टीम ज्या आहेत त्या इतर आरोपींच्या मागावरती आहेत.
सर
अशी ही कारवाई मानपाडा पोलीस स्टेशननी एम डीच्या अंतर्गत केलेली आहे.
सर, हे कुठनं आणायचे आणि कोणाला विक्री करायचे?
साधारणपणे त्या ठिकाणी करत असताना जे आरोपी आपल्याला मिळालेले आहेत त्यांच्या प्राथमिक तपासावरून ते वेगवेगळ्या ठिकाणी याचा सप्लाय करत असण्याबाबतची आम्हाला इन्फॉर्मेशन आहे आणि त्याच्यामध्ये माल आणणारे हा एक ग्रुप वेगळा आणि विकणारे ग्रुप वेगळे अशा प्रकारचं ह्यांचं पूर्ण हे रॅकेट त्या ठिकाणी चालत होतं असं आमच्या प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. आता काल रात्रीचं लेट नाईट गुन्हा दाखल केलेला आहे, तरीसुद्धा इतरही काही आरोपी त्यामुळे अजूनही निष्पन्न होतील, त्यामुळे पूर्णपणे रॅकेट कशा प्रकारे चालत होतं त्याच्यावरती आपण आधी बोलू शकतो.
सर, किती आरोपींना अटक केली या प्रकरणात?
आतापर्यंत दोन पुरुष आणि एक महिला आरोपींना सदर याच्यामध्ये ताब्यात घेऊन त्यांना अटक केलेली आहे आणि इतरही आपले दोन ते तीन आरोपी याच्यामध्ये अजूनही निष्पन्न जे होत आहेत त्याच्या मागावरती आमच्या टीम्स आहेत.
यांचे काय गुन्हे दाखल आहेत अगोदर त्यांच्यावर?
जे आत्तापर्यंत आमच्या प्राथमिक चेक रेकॉर्ड चेक केला असता जे आत्ता ताब्यामध्ये त्यांचा आत्तापर्यंत गुन्हा दाखल नसल्याबाबतचा आमच्याकडे रेकॉर्ड आहे, पण जे आरोपी फरार आहेत त्याच्यापैकी एकावरती यापूर्वीचे काही गुन्हे दाखल असण्याची आमच्याकडे माहिती आहे, त्या अनुषंगाने आमचा तपास सुरू आहे.